नमस्कार मित्रांनो, welcome back to Laxman Khedkar ह्या चॅनलवर तर तुमचं स्वागत आहे. तर आज आमचा हर्ष आलेला आहे त्याच्या आत्याच्या घरी. हे पा, हर्षला कसा पळतोय. आणि हे आहे हर्षचे पप्पा. पहा कशी
ही आमची सुबाबाई.
शांत बस. हर्ष पा कसा तुरु तुरु पळतोय. पा, त्याच्या भावाची बॅग कशी उचकतोय. आता हर्ष पळायचं शिकलोय आणि हर्षचा भाऊ पोळ्या बनवतोय. पहा, याचं नाव आहे विश्वजित आणि माझं नाव आहे ऋषिका. हे पा, पोळ्या लाटता लाटताच काय झालं काय माहिती. आणि हर्ष खातोय ॲपल. हो की नाही हर्ष? आणि पहा कसा तुरु तुरु चलतोय. हर्षचे पप्पा ॲपल खाते झोपल्या झोपल्या. हर्ष बी का पहा कसे ॲपल खातोय. हर्ष, तुझे दात दाखव बरं हर्ष. बा, हर्षला बाहेर जायचंय. चल रे हर्ष बाहेर. तर हे जे समोर दिसतंय ते आमचं हॉस्टेल आहे आणि हे आहे हर्षची आत्या. ते पहा कशी हर्षकडे पाहते. पहा.
आत्ती.
पहा तो कसा आत्तू म्हणतोय.
कुठे आत्ती? हं? आत्ती. आत्ती
<laughs>
आत्ती कुठे?
कितीच लाड घालतो हर्ष. पहिल्या वेळेस आमच्या घरी आलेला आहे, तर सगळं त्याला नवीन नवीनच दिसतंय, म्हणून तो इकडे तिकडेच फक्त हिंडतोय. त्याला काही कुडलचा पत्ताच लागत नाहीये. हे पहा ना, आमचा जो माझा भाऊ आहे ना.